नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आणि आपण पाहत आहात त्या Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या या सर्व योजना जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचाव्यात यासाठी मोखाडा तालुक्यातील वीस ग्रामपंचायतींना भेटी देत जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी स्वतः सर्व योजनांची माहिती गावातील जनतेला, विशेष करून महिलांना समजावून सांगण्याचा उपक्रम राबवला आहे. आणि दिनांक चोवीस आणि पंचवीस जुलै रोजी शासकीय दौरा आयोजित करून संपूर्ण दिवस भर पावसात फिरून पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी गावातील सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या महिला, सी आर पी अशा स्वयंसेविका यांच्याशी संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मोफत गॅस आणि इतर योजनांची माहिती जिल्हा परिषद अध्यक्षांनी महिलांना सविस्तरपणे समजावून सांगितली. मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, कुसुम झोले, मोखाडा पंचायत समिती सभापती युवराज गिरंदले, मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर जगताप, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रवीण भावसार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष भा चौधरी, कार्यकारी अभियंता गंगाधर निवडुंगे, संबंधित सर्व ग्रामसेवक, सरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. करोळ, पाचघर, कारेगाव, वाकडपाडा, सायदे, नाशेरा, गोमघर, सूर्यमाळ, घोडाळा, बोटोशी, आडोशी, दोल्हारा, बेरिस्ते, आसे, हिरवे, दांडवळ, मोरांडा या ग्रामपंचायतींना त्यांनी भेटी दिल्या. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
वर्ष आपल्या घरात पाणी आलं नाही. मी त्या डोलाऱ्यासाठी कमीत कमी नऊ वर्ष भांडलो. नऊ वर्षानंतर तिथे योजना केली. घराघरात जाऊन सांगितलं प्रकाश निकम म्हणून मी, माझी बायको सभापती.